मी सोनं देण्याचा प्रयत्न करतो, म्हणून कवी वैभव साळुंकेंसारखी सोन्यासारखी माणसं माझ्या संपर्कात आहेत. इतिहास संशोधनाचं उत्तम कार्य ते या वयात करतात. त्यांनी संचलन केलं ना आता वैभव साळुंके सर, आता त्यांची निवड शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांच्या एका प्रतिष्ठानवर केलेली आहे आणि त्यांना फक्त अभ्यासासाठी पस्तीस हजार रुपये मानधन त्यांनी द्यायचं केलेलं आहे पाच वर्षासाठी. त्यांचा अभ्यास, त्यांची ती निष्ठा, हे सगळं पाहून त्यांची निवड झाली आहे. सगळ्यात कमी वयातले सगळ्यात कमी वयातले अभ्यासू लेखक आणि वक्ते जर कोण असतील तर सध्या वैभव साळुंके सर. एक जोरदार टाळ्याने. तुमच्या समोर संचलन करत होते. आता कुठं कुठल्या जाऊन आले तुम्ही? आता कलकत्त्याला जाऊन आले ते बंगाल. सातत्यानं या माणसानं स्वतःला झपाटून घेतलंय, लेखणी आणि वक्तृत्व. लेखणी चांगली होती पण वैभव सरांचं वक्तृत्व जमत नव्हतं, म्हणून एक तीन चार वर्षापूर्वी वैभव सर माझ्याकडे आले. आज ते चांगल्या पद्धतीने व्याख्यान देतात, पण त्याच्या पाठीमागे त्यांची निष्ठा आहे, सातत्य आहे, त्यांची गुरुभक्ती सुद्धा आहे. कारण एवढं निष्ठेनं आज माझ्या सोबत आहेत ते, सावलीसारखं माझ्या सुखदुःखात आहेत. आणि म्हणून अभ्यास तर त्यांचा आहेच मुळात, पण त्याला अभ्यासाला वक्तृत्वाची जोड द्यायची होती, म्हणून ते माझ्याकडे आले आणि त्यांनी त्यांचं वक्तृत्व डेव्हलप केलं. तुमची निष्ठा असावी लागते, प्रामाणिकपणा असावा लागतो, या गोष्टी सहज मिळतात. विषय भीती होती, तीच गोष्ट पुन्हा केली तर भीती जाते, रिपीट तीच गोष्ट केली भीती जाते. उदाहरण देतो, ड्रायव्हिंग करताय तुम्ही, पहिल्यांदा ड्रायव्हिंग करताना पहिल्यांदा ड्रायव्हिंग करताना लगेच गाडी चालवली का ट्रॅफिक मध्ये? लगेच फर्स्ट सेकंड थर्ड सनकट मारत निघलात का? क्लच कमी जास्त झाला, ब्रेक कमी जास्त झालं, थोडे अडथळे आले, गाडी कदाचित थोडी घासली असेल कुणाला. आता तुम्ही सहज मोबाईलवर बोलत बोलत गाडी चालवू शकता का? रोज चालवताय, रोज चालवताय, रोज चालवल्यानं गाडीमध्ये तुम्ही परफेक्ट व्हाल. रोज बोलल्यानं भाषणात का नाही होणार? बोलल्यानं वाणी पिकते. फक्त कच्च असल्यावर जास्त उतावीळपणा नाही करायचा. मडकं कच्चच असतं, उतावीळपणा जास्त. आधी शिकायचं, भरपूर शिकलं पाहिजे. हे विद्येचं माहेर घर आहे, आधी भरपूर घेतलं पाहिजे. भीती घालवायची असेल तर वार मी माझ्या प्रशिक्षणातल्या लोकांची भीती प्रॅक्टिकली घालवतो. का गर्दी असते सांगू? माझ्या सेमिनारला आता बसायला जागा नाही की मोठ्या प्रमाणात घेतला तरी तिथंही खुर्च्याच असंच होतं. छोटा घेतला होता आम्ही, हा छोटा आहे, चला इथल्या परिसरातच फक्त जाहिरात केली, तरी सुद्धा एवढी गर्दी आहे. त्याचं कारण आहे मी प्रॅक्टिकली बदल करूनच घेतो. मला वाटतं कोण तुम्ही गव्हाणे सर, तुम्ही बोलले ना की तुमच्या परिसरातले जेवढे काही तुमचं डिग्रजवाडी ना, तुमच्या परिसरातले जेवढे लोक माझ्याकडे आले, मग डिग्रजवाडी, सनसवाडी, इकडं केशनंद, तिकडचं पलीकडे कोरेगाव, रांजणगाव पासून ही जे पट्टा इकडचे लोक आले तुमच्या परिचयातले, तुम्ही दोघंही आहेत, तुमच्या परिसरातले जे जे लोक आले त्यातला एक तरी अनसक्सेस आहे का? एक तरी असं उदाहरण दाखवा ना, किंवा क्लास लावला आणि हा सक्सेस नाही झाला आहे, एक तरी उदाहरण. ठीक आहे, माझ्या घरची माणसं नाहीत, मी आता आलो पुण्यामध्ये, हे मूळ तुमचे आहेत लोक सगळे. तुम्ही कुठून आलात संदर्भ नाही, पण तुम्हाला संदर्भ कुठला की इथं क्लास आहे? युट्यूबहून आलात ना? असं बाहेर कुठं विचारलं का की यांचे महाराजांचे क्लास करावेत का म्हणून? चौकशी काही केली का? फक्त युट्यूब बघितलं. बरं, युट्यूब बघून आलेल्यांची संख्या किती आहे? वर हात करा प्रामाणिकपणे. युट्यूब पाहून, युट्यूब मोबाईलवर युट्यूब, बरं अर्धी आहे, खाली घ्या. बॅनर बघून किती लोक आले? फक्त बॅनर बघून आले. हा बघा, बॅनर बघून फक्त सात ते आठ, घ्या खाली हात घ्या. बॅनर बघून फक्त सात ते आठ लोक आले, फक्त सात ते आठ. बॅनर तर भरपूर लावले इथं परिसरात, पण आले किती लोक? सात ते आठ. आणि बाकी सगळे युट्यूब बघून आले. युट्यूबला मी काहीतरी दिलं तुम्हाला, आधी मी बोललो, तुम्हाला ते आवडलं म्हणून ही संख्या आहे. काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी भेटत नाही. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी, पण काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी भेटत नाही. भीती घालवण्यासाठी आपण तीच गोष्ट रिपीट करायची आहे. हा एकमेव रामबाण उपाय आहे. बाकीचे मार्ग स्वीकारूच नका. तुम्हाला काही सांगितलं जाईल, काही दिलं जाईल, ह्या तीन टिप्स, त्या तीन आयडिया, आयडिया बिडिया काही नाही. सराव लागतो, सातत्य लागतं, मेहनत लागते. वक्तृत्व कला ही अशी आहे ती सरावावर अवलंबून आहे. जेवढा सराव कराल तेवढी ती हळूहळू विकसित होत जाते. आणि वक्तृत्वाची वाट ही न संपणारी वाट आहे. ही वाट संपतच नाही. मी अजून शिकतो आणि गरज सगळ्यालाच आहे. पण ही कला अशी आहे, या कलेची वाटणी होत नाही. समजा ही कला तुम्ही अवगत केली, चांगलं बोलायला लागलात, चार चौघात नाव व्हायला लागलं, तुम्ही लोकांमध्ये चमकून दिसायला लागलात, हे प्रशिक्षण झाल्याच्या नंतर आणि तुमच्या वाटण्या सुरू झाल्या भावाभावाच्या. भाऊ असं नाही म्हणणार ना तुम्हाला, ते वक्तृत्व कला मला दे, तुझं लय नाव व्हायला लागले, अर्ध नाव मला दे. ही कला फक्त तुम्ही तुमच्यासाठी अवगत करताय, याची वाटणी होत नाही, याचे भागीदार कुणीच नाहीये. मुलं सुद्धा तुमचे, ऐका गड्या नीट ऐका, तुमचे मुलं सुद्धा याचे वाटेकरी नाही होणार. हे तुम्हाला आणि तुम्हालाच आहे, हे फक्त तुमचीच कला आहे. कोण तुमच्या पाश्चात तुमचं नाव ठेवून जाताय तुम्ही. आता समजा मी गेलो, जाणार नाही मी, पण समजा मी गेलो तर मी दीड हजार व्हिडिओचा डेटा गुगलवर ठेवून चाललोय. याच्यात पोराचा वाटा नाही, बायकोचा वाटा नाही, पाहुण्या रावळ्याचा वाटा नाही, हे फक्त माझं आहे कर्तृत्व, माझं वक्तृत्व, माझं कर्तृत्व, ते फक्त माझंच आहे. बाकी तुम्ही जो वेळ देताय ना, म्हणजे वक्तृत्वाला दिलेला वेळ हा तुम्ही तुम्हाला देताय, स्वतःला स्वतःला. आणि बाकी इतर जो आपण वेळ देत असतो त्याच्यामध्ये सगळ्याचा वाटा असतो, बायकोचा असतो, कारण तुम्ही पैसे कमवण्यासाठी, प्रत्येक माणूस, तुम्ही मी सगळेच कशासाठी वेळ देतोय? पैसे कमवण्यासाठी. आणि पैशामध्ये कुणा कुणाचा वाटा आहे? बायकोचा आहे, मुलांचा आहे, पाहुण्या रावळ्याचा आहे, मेवण्याचा आहे, मेवणीचा आहे, आहेच की साडी तरी घ्यावंच लागते. तुम्ही कमवलेल्या पैशात तिचा वाटा आहे, तुम्ही कमवलेल्या पैशात पाहुण्याचा वाटा आहे, तुम्ही कमवलेल्या पैशात मित्राचा वाटा आहे, किमान त्या पैशातून त्याला पार्टी तरी द्यावीच लागते. तुम्ही कमवलेल्या पैशात सगळ्याचा वाटा आहे. तुम्ही बांधलेलं बांधकाम आहे, तुम्ही बांधलेली इमारत आहे, त्या इमारतीमध्ये सुद्धा सगळ्याचा वाटा आहे. तुम्ही बांधतानाच अशी इमारत बांधता की पाहुण्यासाठी एखादी सेपरेट रूम, गेस्ट रूम, का पाहुणा आला तर त्याला आराम करण्यासाठी त्याची स्वतंत्र रूम असावी म्हणून तुम्ही हप्ते काढून बांधता, हप्ते तुम्ही भरता, गेस्ट रूम त्याची, आराम गेस्ट करतय, हप्ते हे भरतय. वस्तुस्थिती ही जरा थोडं सिंहावलोकन करा, थोडं थोडं आत्मपरीक्षण करा. जे जे आपण करतो, मी गाडी घेताना विचार करतो कोणती घेऊ, नाही सेवन सीटर तरी पाहिजे, का दुसरे चार दोन लोक बसले पाहिजे. तसं पाहिलं तर याला चार पाच सीटर गाडी बास होते, याच्या घरात चारच सदस्य आहे, पण तरी सेवन सीटर घेतय का? दुसरे सेवन कोचायचेत मधी, दुस कुणाला तरी बसता यावं मध्ये म्हणून हप्ते हे भरते.
बसायला लोक दुसरे बसते. याच्या गाडीचा आनंद हे किती लुटतंय माहित नाही, पण हप्ते भरताना याला मरणाचं दुःख होतंय. कुणासाठी सगळं? स्वतःसाठी नाहीये, सगळ्यासाठी झटतोय, सगळ्यासाठी करतोय. मग जरा विचार करा, वक्तृत्व कला जर अंगीकारली ती स्वतःसाठी आहे ना, हे कुणासाठी आहे? याच्यात कुणाचाच वाटा नाहीये. तुमच्या वक्तृत्वाचा आनंद तुम्हालाच मिळणार आहे, याचा वाटेकरी कुणीच नाहीये, पण त्याच्याकडे लक्ष द्यायला तुमच्याकडे वेळ नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. माणसाला त्याच्याकडं असलेल्या या कलेसाठी त्याला द्यायला वेळच नाही, वक्तृत्वासाठी द्यायला वेळ नाही.